Hingoli विधानसभेसाठी तेवीस उमेदवार विधानसभेच्या रिंगणात होते आणि आज हा, मतदान होणार आहे. पहिल्याच टप्प्यात महाराष्ट्रातलं विधानसभेचं मतदान आज होणार आहे आणि हिंगोली विधानसभेचे अपक्ष उमेदवार रमेश शिंदे पाटील आता मतदान करायला निघालेले आहेत. त्यांचं मूळ गाव आहे केसापूर. या केसापूर गावामध्ये ते जात आहेत, आज मतदान करताय. काय वाटते, स्वतः उमेदवार आहात?
या ठिकाणी महाराष्ट्र संतांची भूमी आहे आणि मी राष्ट्रसंत नामदेव महाराज आमचं या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यांचं दैवत आहे, त्यांचं जन्मस्थळी नरसिंह नामदेव आहे. या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आणि थोड्या वेळात मी मतदान करायला जाणार आहे. निश्चितच पाहिलं असेल या ठिकाणी या जनतेने जे मला आशीर्वाद दिला आहे, या ठिकाणी पाहिलं असेल पूर्ण हिंगोली विधानसभेत एकशे त्रेचाळीस गाव आहेत आणि तीनशे त्रेचाळीस बूथ येतं. निश्चितच या ठिकाणी मला जनता त्या मतदाररूपी आशीर्वाद मला देणार आहे, त्यात कुठली काही शंका नाही आहे.
मागचा तुमचा जो काही प्रचाराचा दौरा पाहिला तर उत्स्फूर्तपणे अ, तुमचा समाज जो आहे तो अठरा पगड जाती धर्माचे लोक तुमच्या सोबत येत होते. आज काय वाटते, तेच लोक आज तुम्हाला मतपेटीत मतदान देऊन अ, मतदान त्यांचं बंद करतील का?
या ठिकाणी निश्चित पाहिलं असेल या ठिकाणी सर्व अठरा पगड जातीचे लोक माझ्यासोबत होते प्रचाराला, त्यामुळे सर्व लोक आज या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला निश्चित या ठिकाणी विजय करणार आहेत, यात कुठलीही शंका नाही.
कारण तुमचं भविष्य आहे आता त्याच्यावर. तेवीस तारखेला विजय निश्चित.
तेवीस तारखेला विजय हा माझा निश्चित आहे.
तर आता अ, तुम्ही जे फोटो वापरले होते मनोज जरांगे पाटील यांचे, याचा काही परिणाम झाला असेल वाटते का?
नाही, मनोज मनोज जरांगे पाटील आमचे दैवत आहेत, मी त्यांना दैवत मानतो आणि दैवताचे फोटो वापरणे न वापरणं काय हा विषय नसतो, तो त्यांच्या भक्ताचा विषय असतो. तो वापरला नाही वापरला मला तो त्याचा काही विषय नसतो, त्याचा तो फोटोचा विषय याच्यात कुठलाही काही नाही.
मग जनता तुमच्या सोबत आहे?
जनता माझ्या पूर्ण सोबत आहे, हिंगोली विधानसभेत पूर्ण जनता माझ्यासोबत आहे, काही काही विषय नाही काही.
काय जनतेला आव्हान काय कराल? आज मतदान आहे, मतदान शंभर टक्के झालं पाहिजे.
या ठिकाणी सर्व जनतेना मी या ठिकाणी हे करतो की आज आपण सर्व गावातली सर्व पूर्ण शंभर टक्के मतदान करून घ्यावं. निश्चित या ठिकाणी पूर्ण मतदान रूपी आशीर्वाद मला सर्वांनी द्यावा ही जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो.
नक्कीच आपण पाहू शकतो आज मतदान होते आणि अ, हिंगोली विधानसभेसाठी तेवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यापैकी अपक्ष उमेदवार रमेश शिंदे पाटील आज केसापूरमध्ये मतदानाचा हक्क बजावणार आहेत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.